सर्व समाज बांधवांना जय जिजाऊ, जय शिवराय. संघर्ष योद्धा मराठा योद्धा manoj jarange patil यांच्या सोबत 27 ऑगस्टला 6च्या 6 कोटी मराठे हे मुंबईला जाणार आहे आणि प्रत्येक गावागावात, तालुक्यात तालुक्यात, वाड्या वस्त्यांवर खतरनाक असं नियोजन चालू आहे. आपण सध्या पुण्यात आहोत आणि आपण बघू शकतोय पुणे तिथं काय उणे आपण जे म्हणतो त्या पद्धतीचा प्रत्यय या ठिकाणी. जसं म्हणलं जातं मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये कुणाशी कोणाला काही घेणं देणं नसतं, पण जेव्हा जातीवर वेळ येते, अस्तित्वावर वेळ येते, सगळे कामं बाजूला सोडून संघर्ष होता म्हणून manoj jarange पाटलाच्या माग या पुण्यानं दाखवून दिलेलं आहे. मागच्या वर्षी जेव्हा आम्ही मुंबईला चाललो होतो, याच पुण्यातून वाघोलीतून जेव्हा मनोजदादा सकाळी 8ला निघले होते तर अवघं 30 किलोमीटर पार करण्यासाठी दुसऱ्या दिवशीचे सकाळी 5 वाजले होते अक्का. आणि या ठिकाणी 18 पगड जाती आणि 12 बलुतेदार लोक मनोजदादाच्या स्वागतासाठी होते. तशाच पद्धतीचं नियोजन पुन्हा पुण्याला केलेले. पण त्या आम्ही या सरकारला सुबुद्धी यावं म्हणून जुन्या काळामध्ये आमच्या बापदाद्याच्या काळामध्ये वासुदेव घरोघरी रामपारी जात होता आणि काय म्हणत होता, वासुदेव आला हो वासुदेव आला. तशा पद्धतीने या सरकारला जाग यावं म्हणून वासुदेवाचा आम्ही वासुदेवाला सांगतोय की गारानं गा या सरकारला.
जाग यावं हो सरकारला, त्या जाग यावं हो सरकारला. आणि दादांना आरक्षण मिळावं, दादांना आरक्षण मिळावं, दादांना. अव सर्व पाठीशी राहावं दादा जरांगे पाटलाच्या पाठीमांग. आणि 29 तारखेला सरकारचे भवाया खाली पडावं. वासुदेव हे गातो गाणं, वासुदेव गातो गाणं. आणि जरांगे दादा पाटलाच्या पाठीपाशी राहत सरकार. वासुदेव आला तो वासुदेव आला, रामाच्या पारी हरिराम बोला, हरिराम हरिराम बोला.
वासुदेव आला हो वासुदेव.
अव वासुदेव गातो गाणं राम रामाच्या पाराला, ओ राम रामाच्या पाराला. एक मराठा, एक मराठा, अरे कोण म्हणत मिळणार नाही,
लाख मराठा, लाख मराठा. अरे घेतल्याशिवाय राहणार नाही.
अरे कोण म्हणत मिळणार नाही,
अरे घेतल्याशिवाय राहणार नाही.
एक मराठा, एक मराठा, राम.
लाख मराठा, लाख मराठा.
आज पुण्यात तर आमचं सर्व मराठा सेवकांचं प्रत्येक भागात चांगलं नियोजन चालू आहे. आज हे करुणागर भागातील मराठा सेवक जमा झालेत. वारज्यात एक आमचा ग्रुप थांबलेला आहे, मारवाडीत एक ग्रुप थांबलेला आहे आणि नवीन आयरे गावात सुद्धा एक ग्रुप थांबलेला आहे. आता धायरीमध्ये सुद्धा एक मीटिंग चालू आहे, कात्रज कोंढव्यामध्ये एक मीटिंग चालू आहे. असं प्रत्येक भागात मिटिंगा चालू आहेत. दुपारी जिल्ह्याची मीटिंग देहू गावात आहे. असं सर्व ठिकाणी आमचं नियोजन चालू आहे. सर्व बांधव उत्स्फूर्तपणे कामाला लागलेले आहेत. सर्वजण 27 तारखेला काही जण 27 तारखेला आंतरवालीत जाणार आहेत, काही जण चाकणला दादांना भेटतील 28 तारखेला आणि काही जण डायरेक्ट मुंबईला येतील. असं आमचं नियोजन चालू आहे.
त्या ठिकाणी जनजागृती करते आणि पुण्यातल्या सर्व बांधवांनी एक पॅम्पलेट छापलेलं आहे, त्यामध्ये मराठा आरक्षणाची काय गरज आहे आणि जर मुंबईला गेलं नाही तर काय होईल, ही संपूर्ण माहिती दिलेलं आरक्षणाचं जे पॅम्पलेट आहे हे आता पुणे जिल्ह्यातल्या 50% भागांमध्ये पोहोचलेलं आहे आणि आता जे राहिलेले 4-5 दिवसात संपूर्ण पुणे पॅम्पलेट पोहोचणार आहे आणि मोठ्या प्रमाणावरती पुणे जिल्ह्यामध्ये जनजागृती चालू आहे. आता सर्व मराठा जागा झालेला आहे आणि या ठिकाणी सगळ्यांना एकच विनंती आहे की आता जर आपण सगळे दादांच्या मागे उभे राहिलो नाही तर भविष्यात आपल्याला कधीच आरक्षण भेटणार नाही. त्यासाठी मोठ्या संख्येने मुंबईला जायचंय आणि यांच्या छाताडावर बसून आरक्षण घ्यायचंय. अरे कोण म्हणतं देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही, मराठ्याची जात आहे, आतापर्यंत हरली नाही आणि हरणार नाही. जातीला हरून देऊ नका, दादांनी सांगितलंय, एक पावली मागे हटायचं नाही आरक्षण घेतल्याशिवाय, मेलो तरी चालेल. पुण्यातनं कमीत कमी माझ्या अंदाजे एक 5 लाख लोक तरी पुण्यातनं निघतील आणि एक 20,000 ते 25,000 गाड्यांचं आतापर्यंत नियोजन झालेलं आहे. अजून येणाऱ्या 4-5 दिवसात मोठ्या संख्येनं लोकांचा प्रतिसाद येतोय. ही संख्या खूप मोठी होऊ शकते, आता कुणीच अंदाज लावू शकत नाही. करोडोंच्या संख्येने आपण मुंबईला जायचंय आणि मुंबई जाम करून यांच्या छाताडावर बसून आरक्षण घ्यायचंय. पुणे जिल्ह्यातनं आता जवळजवळ 50,000 गाड्यांचं आपलं नियोजन आहे, ते होईल 100%. आणि 10 लाख लोक या ठिकाणी येण्याची आता तयारी आहे, अजून लोक वाढण्याची शक्यता आहे आणि खूप प्रमाणात पुणे जिल्ह्यातनं प्रतिसाद येतोय. कानाकोपऱ्यात प्रत्येक पुणे जिल्ह्याच्या गल्ली बोळापर्यंत आपला मराठा सेवक पोहोचलेला आहे. प्रत्येक जण जीवाचे रान करून या ठिकाणी पुणे जिल्ह्याची संपूर्ण टीम आज पुणे जिल्हा पूर्ण असा पिंजून काढलेला आहे. प्रत्येक घराघरात आपलं पॅम्पलेट पोहोचलेलं आहे. मनोज दादा हे प्रत्येक घरापर्यंत गेलेले आहेत. जय शिवराय.
जय शिवराय. आम्ही गेले 2 वर्ष झालं दादांच्या खांद्याला खांदा देऊन मराठा समाजासाठी आरक्षणाचा जो लढा आहे हा आता अंतिम टप्प्यात आहे आणि येणाऱ्या 27 तारखेला दादा आपले शिवनेरी किल्ला येथे मुक्कामाला येणार आहेत. तरी आम्ही एक आता दादांच्या मार्गदर्शनाखाली 4 महिने झाले जनजागृती चालू आहे. ज्यावेळेस आपल्याला दादांनी सांगितलं आता जावंच लागणार आहे, जे आपल्याला वाशीमधून ह्यांनी आपली फसवणूक केली तर आता त्यांच्या छाताडावर बसून आपल्याला maratha aarakshan हे आणायचंय. आणि दादांना आमच्या ताईंना सांगितलं होतं की आलो तर तुझा आणि गेलो तर समाजाचा, तसं आम्ही पण ठरवलंय आलो तर घरच्यांचा नाहीतर आम्ही पण समाजाचे. आणि आता आम्ही आरक्षण घेऊनच येणार, मेलो तरी चालेल पण आरक्षण हे दादांच्या खांद्याला खांदा देऊन आम्ही घेऊन येणार, एवढंच सांगतो. एक मराठा Manoj jarange patil तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अखंड मराठा समाज पुणे जिल्ह्याच्या वतीने मागील 2 महिन्यापासून जोरदार तयारी चालू आहे. प्रत्येक खेड्यातील, पुणे जिल्ह्यातील प्रत्येक घरापर्यंत पोहोचायचं काम मराठा सेवक करत आहेत. अत्यंत मोठ्या प्रमाणात लाखोंच्या संख्येने इथून गाड्या निघणार आहेत. 27 तारखेला जुन्नर या ठिकाणी शिवनेरीच्या पायथ्याशी मनोजदादा येत आहेत, तरी लाखोंच्या संख्येने मराठा समाज जुन्नरला जमणार आहे आणि करोडोंच्या संख्येने मुंबईला यावेळेस आणि मनोजदादा जरांगे पाटलांचं हे आंदोलन यशस्वी केल्याशिवाय एकही मराठा मुंबईतून माघार घेणार नाही.
मला हे दोन काही शब्द सांगायचे आहे. आजपर्यंत जो काही इतिहास घडलेला आहे तो सगळा इतिहास म्हणजे महाराजांच्या काळापासून तो आतापर्यंत पुणे शहरातूनच घडलेला आहे. आणि हा जो काही वर्ल्ड रेकॉर्ड, माझ्या मते वर्ल्ड रेकॉर्ड होणार आहे 29 तारखेला आहे, पूर्ण जग बघणार आहे. आणि दादांचं मागचे रेकॉर्ड सुद्धा वर्ल्ड रेकॉर्डच होतं आणि दुसरं रेकॉर्ड हे दादांच्या नावावर 29ला होणार आहे आणि ते सगळे मराठे एकत्र येऊनच करणार आहेत. त्यासाठी आपल्या सर्व पुणेकरांतर्फे दादांना आणि आपल्या समाजाला शुभेच्छा आहेत. धन्यवाद.
जय शिवराय. जगदीश दिघे, कर्वेनगर. कर्वेनगर भागाच्या वतीने म्हणजे आम्ही सांगतोय की 2 वर्षापूर्वी आम्ही कॅन्डल मार्च काढला, त्यानंतर साखळी उपोषण केलं, अनेक कार्यक्रम आम्ही कर्वेनगर भागाच्या वतीने घेतलेले आहेत. ह्या वेळेस पण आम्ही असं करणार आहे की जास्तीत जास्त संख्येने आमच्या कर्वेनगर वासी कसे सामील होतील. आणि दुसरी गोष्ट, ज्यांची शिदा की ज्यावर भाकरी, चटणी भाकरी, तर आम्ही काय करणार आहे की ज्यावेळेस दादांनी जेव्हा आम्हाला सूचना केली की मीटिंगमध्ये अरे आम्ही जात नाही पण आमचे सेवक सहकारी जातात, तर असं ठरलेलं आहे की जे दादा पुढे गेले आणि जास्ती दिवस लागले तर त्यांना जी भाकरीची व्यवस्था म्हणा, चटणीची व्यवस्था म्हणा, त्यांनी पुणे आणि पिंपरी चिंचवडवर ठेवलेली आहे. तर आम्ही काय घरोघरी जाऊन आता चालूच आहे आमचा कार्यक्रम की घरोघरी जाऊन सगळ्यांना रिक्वेस्ट करणं की आम्हाला 5 भाकरी, चटणी ही शिदोरी तुम्ही आम्हाला द्या, आपल्या बांधवांसाठी ती आपल्याला पोहोचवायची, जास्ती दिवस जाईल तेव्हा आम्ही पुण्याच्या वतीने म्हणजे आमच्या कर्वेनगर वासियांच्या वतीने ते आम्ही पुरवणार आहे, हे आम्ही सांगतो.
जय शिवराय. मी मुरली चोरी वारजेतून आहे. गेले 2 वर्ष आम्ही आंदोलनात अतिसक्रियपणे काम करतोय. सचिन भाऊंचा आम्हाला नेहमी आदर्श ठेवून आम्ही पुढे चाललेलो आहे. बरीच संकट आली, बरीच लोक, काही काही लोक घरातून बाहेर पडली नाहीत, पण आता असं व्हायला लागलं की ती लोक आता आम्हाला फोन करायला लागलीत, आमच्या मुलाचं ऍडमिशन थांबलं होतं, झालेलं आहे, हे पाहून अजून आम्हाला उत्साहाने काम करूशी वाटतं, अजून जोराने काम करू. आणि ज्या वेळेस आपल्याला आरक्षण मिळेल तरी बाकीचे काही अजून प्रश्न आहेत, फक्त एकच आरक्षण म्हणून नाहीये की बरेच प्रश्न आज आपल्या समाजाचे आहेत, त्या सगळ्या समाजाच्या प्रश्नाला आम्ही तडीतोड उत्तर देऊ पुणेकर म्हणून थांबतो मी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पानिपतच्या लढाईमध्ये जेव्हा मराठे निघाले होते पानिपतला, त्यावेळेला ते सर्व लवाजमा घेऊन निघाले होते. अशाच पद्धतीने निघले असतील त्याचे आम्हाला हे, पण त्या ठिकाणी दाना पाण्या वाचून, अन्न पाण्या वाचून त्या त्या ठिकाणच्या बांधवाकडून तिथून जी मदत झाली नाही, त्यामुळं उपासमारीमुळे मराठ्यांवर हार पत्करावी लागली होती. यावेळेस सगळ्यांनी या छत्रपती शिवरायांच्या पावनभूमीमध्ये या सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यातल्या सगळ्या बांधवांनी, मावळ असेल, हा सगळा भाग असेल, यांनी एक शपथ घेतलेली आहे. मुंबईला 6 कोटी मराठे गेल्यानंतर पुणे असेल, मावळ असेल, लोणावळा असेल, हा सगळी जेवढा परिसर आहे इथून ट्रक ट्रक भरून, ट्रॅक्टर भरून आपल्या भाकरी भाजी जे काय असेल, चटण्या भाकरी हे रोज घेऊन जाणार, सगळीकडून जमा करणार आणि पुन्हा पुन्हा कमी, पुन्हा येणार, पुन्हा घेऊन जाणार. पण 6 कोटी मराठ्यांना उपासमारीची वेळ येऊ देणार नाही आणि जीव जरी गेला तरी मग हटणार नाही, ही शपथ या ठिकाणी घेतलेली आहे. मनोजदादाच्या पाठीशी 6 कोटी मराठे, मुस्लिम आहे, दलित आहे, धनगर आहे, बंजारा आहे, आदिवासी, 18 पगड जातीन 12 बलुतेदार आहे. आणि तुमच्या या चॅनलच्या माध्यमातून सांगतो, पोलीस प्रशासनालाही विश्वास देतो, आम्ही 6 कोटी जरी मराठे मुंबईत आलो तर आमचे 10 लाख स्वयंसेवक घेऊन आम्ही येत आहे. प्रत्येक येणारा व्यक्ती हा स्वयंसेवक आहे. कसल्याही पद्धतीचा कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही, कुठल्या जातीच्या पक्षाच्या नेत्याच्या विरोधात आम्ही घोषणा देणार नाही. आमची मागणी फक्त एकच राहील, manoj jarange patil सांगते त्याप्रमाणे सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी झाली पाहिजे आणि आरक्षण हे मिळालंच पाहिजे. जय भवानी, लढेंगे जीतेंगे. अरे दादा तुम आगे बढ़ो. अरे आता कुठे जायचं, अरे आता कुठे जायचं?